हो, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत दर रविवारप्रमाणे आपलं शहर आपली माणसं हा कार्यक्रम. दर रविवारी आपण विशेष व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपल्या शहरातील प्रश्न आणि त्या व्यक्तिमत्वाबद्दल माहिती आपण आपल्याला सादर करीत असतो. अशीच एक विशेष व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती आहे आपल्यासोबत आज, सौ रेश्माताई गोरखनाथ घाडगे. नमस्ते मॅडम, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आज मॅडमची ओळख सांगायची झाली तर योग विशेषज्ञ म्हणून गेली दहा वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहेत मॅडम. मॅडमकडून आपण माहिती घेऊयात योगाबद्दल. विशेष अशी माहिती आज आपण दर्शकांना देणार आहोत. मॅडम, आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपला जो कार्यक्रम होत आहे आपलं शहर आपली माणसं, आणि तसंच आजच जागतिक महिला दिन या दिवसाची देखील या कार्यक्रमात दुग्ध शर्कराच पडलेले आहे आणि एक महिला व्यक्तिमत्व असलेलं आज आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपली थोडक्यात ओळख सांगा आणि आपल्या कार्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव रेश्मा घाडगे. गेले नऊ ते दहा वर्ष झालं मी या क्षेत्रामध्ये, योग या क्षेत्रामध्ये काम करत आहे. अ, नवी मुंबई आणि पुणे, प- पनवेल या शहरामध्ये आमचं काम चालू आहे. सात साठ ते पासष्ट हजार महिलांना आतापर्यंत योगाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तर अ, हर घर में योग हे एकच ध्येय पुढे ठेवून आज जागतिक महिला दिनानिमित्त अ, मी हा ध्येय पुढे ठेवत आहे आणि प्रत्येक महिलांनी घरी योग करावा आणि ग- महिला जर सु- महिलाचं आरोग्य जर सुरक्षित असेल तर ती घरातील प्रत्येक अ, माणसा, प्रत्येक व्यक्ती घरातील सुरक्षित राहू शकतो. आरोग्य सांभाळलं जर महिलाने तर पूर्ण परिवार आनंदी राहू शकतो. महिला जर आजारी असेल तर पूर्ण परिवार डिस्टर्ब असतो. त्याच्यासाठी एकच ध्येय आहे की प्रत्येक महिलाने योग थोडा तरी वेळ काढून आपल्या स्वतःसाठी वेळ द्यावा. रोज सकाळी थोडी थोडा थोडा वेळ योगा करावा.
म्हणजे नक्कीच कुठेतरी महिलांना आरोग्याच्या दृष्टीने योगा हा खूप गरजेचा आहे आणि या योगाचे साईड इफेक्ट नाहीत. म्हणजेच नरेंद्र मोदी जे आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आहेत, त्यांनी जागतिक लेवलला हा योग पोचवलेला आहे आणि त्याच कार्यामध्ये तुम्ही कुठेतरी एक खारीचा वाटा घेऊन या समाजासोबत चाललेला आहात.
हां, तर आमचं हेच राहील की अ, इथून पुढे आमचं हेच काम असेल की प्रत्येक महिलाने घरी थोडा वेळ काढून योगा करावा, स्वतःचं आरोग्य सांभाळावं, कारण महिला जर सुरक्षित असेल तर पूर्ण परिवार आन- आनंदी आणि सुरक्षित राहतो.
जागतिक महिला दिन आहे आज, तर याबद्दल महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
प्रत्येक महिलांनी सगळ्या कामाच्या व्यापातून स्वतःसाठी वेळ काढावा. रोज सकाळी थोडा वेळ, अर्धा तास तरी स्वतःसाठी योग आणि प्राणायाम याच्यासाठी वेळ द्यावा, कारण तुम्ही सुरक्षित असाल, तुमचं आरोग्य जर चांगलं असेल तर तुम्ही सगळं करू शकता. दिवसभरामध्ये आपली धावपळ चालू असते, आपलं स्वतःकडे लक्षही नसतं. जेवण बनवणे, मुलांना शाळेत सोडणे, हे ते सगळ्या गोष्टी चालू असतात. तर ह्या सगळ्या व्यापातून रोज सकाळी अर्धा तास जरी काढलं तरी भरपूर झालं.
ताई, आमच्या दर्शकांना तुम्ही योगाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
अ, योगाला जास्त वेळ नाहीये, फक्त अर्ध्या तासाची सर गरज आहे. रोज सकाळी कमीत किमान दहा सूर्यनमस्कार करायला हवेत. सात ते आठ प्रकारचे प्राणायाम आहेत आणि एक मुख्य आसनं आहेत की अ, त्याचा खूप फायदा होणार आहे त्यांच्या शरीरासाठी. कारण महिलांच्या मध्ये आता खूप प्रमाणात आजारपणाची लक्षणं खूप वाढलेली आहेत, कॅल्शियमची कमी असणं वगैरे भरपूर आहेत. तर त्याच्यासाठी सूर्यनमस्कार, अ, सात ते आठ प्रकारची ठराविक आसनं आणि प्राणायाम आहेत. तर ते नियमित केल्यानंतर त्यांना खूप चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे.
अ, असे कोणते योगाचे प्रकार आहेत तेही आमच्या दर्शकांना थोडक्यात सांगा की त्यांना घरी करता येऊ शकतात.
अ, एक आहे की वज्रासनामध्ये त्यांनी रोज बसलंच पाहिजे. रोज सकाळी वज्रासनामध्ये दहा ते पाच मिनिटं बसलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांचे गुडघेदुखी असेल, सांधेदुखींचा त्रास असेल, पाठीचा कणा. त्याच्यानंतर एक धनुरासन आहे, भुजंगासन आहे की खूप महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी. त्रिकोणासनचा सुद्धा खूप फायदा आहे, वजन कमी करण्यासाठी असेल किंवा अ, पाठीचा अ, पाठीचा मणक्याचा त्रास असेल त्याच्यासाठी भुजंगासन आहे. तर हे नियमित केल्यानंतर त्याचा रिझल्ट चांगला येणार आहे. फक्त योग प्रॅक्टिकल नॉलेज डेली करायला हवं, रोज करणं आवश्यक आहे.
म्हणजे इथे अ, दर्शकांना तुम्ही सांगू इच्छिता की तुमच्या तब्येतीसाठी बाहेर दवाखान्यात पैसे घालवण्यापेक्षा स्वतःसाठी वेळ काढावा आणि या वेळेचा कुठेतरी चांगला उपयोग होणार नक्कीच याच्यातून. अ, योगाचे फायदे काय होतात?
अ, तुम्ही जर रोज योग करत असाल तर पहिली गोष्ट एनर्जी लेवल वाढते आपली, सगळ्यात महत्त्वाची एनर्जी लेवल वाढते. प्राणायामामुळे जो ज्याच्यावरती आपलं शरीर पूर्ण अवलंबून आहे श्वास, त्याची आपण दिवसभरामध्ये लक्ष नाही देत. पण जर तुम्ही नियमित प्राणायाम करत असाल तर इम्युनिटी स्ट्रॉंग होते. श्वासा रिलेटेड जे काही अ, कोणाला श्वा चालल्यानंतर द दम लागणे किंवा असं अ, जास्त वेळ कोणाला जास्त चालता येत नाही किंवा जिना चढताना वगैरे त्रास होतो, श्वास रिलेटेड काही असेल त्यांना प्राणायाम केल्यानंतर त्यांचं एकदम फिट होणार आहे बॉडी. सूर्यनमस्कार सर्व आजारांच्या वरती अ, वात, पित्त, कफ या सगळ्यांच्या वरती योग प्राणायामने चांगला रिझल्ट आहे, चांगला फरक पडतो. फक्त रोज केलं पाहिजे. सगळ्यांचं असं मत आहे की योग केल्यानंतर ना लगेच नाही रिझल्ट भेटत, पण तुम्ही जर प्राणायाम सात दिवस करत असाल तर आठव्या दिवशी तुमचे स्किन रिलेटेड असतील किंवा तुमचे मणक्यांचे त्रास किंवा अ, सर, मी आपल्या चॅनेलच्या वतीने अ, एक न आवर्जून सांगू इच्छिते की घराघरामध्ये आता प्रत्येक महिलेला काही ना काही आजार आहे, पण ती स्वतः सांगत नाही, स्वतःच्या वेदना सांगत नाहीये आणि ते जाणू जाणीवही करून देत नाही की तिला काही त्रास होतोय. तर अ, जास्त आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे ते आता ब्रेस्ट कॅन्सर आणि दुसरं जे जास्त आहे त्यापेक्षा जास्तही गर्भाशयाचे विकार, महिलांच्या बाबतीत गर्भाशयाचे विकार. तर त्यासाठी आजकाल मॉडर्न सायन्स असेल किंवा जे मेडिकल सायन्स आहे ना, ते जरा त्या प्रॉब्लेमवरती जरा प्रॉब्लेम असेल महिलेच्या गर्भाशयाच्या पिशवीला, तर त्याच्यासाठी डॉक्टर सांगतात की पिशवी काढा म्हणून, गर्भाशयाची पिशवी तुम्ही काढा म्हणून. तर असं नाहीये. तुम्ही जर डेली योग करत असाल, प्राणायाम करत असाल, तर याच्यावरती तुम्हाला चांगलाच रिझल्ट, चांगलाच फरक पडणार आहे. तर या सगळ्या आजारांवरती आपल्या स्वयंपाकघरातल्या पाचच गोष्टी महिलांनी बदलायच्या आहेत. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिलांना सांगू इच्छिते की त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत ती. एक आहे की समुद्र मीठ, त्याच्याऐवजी तुम्ही सैंधव नमक वापरलं तर सगळ्यात उत्तम. त्याच्यानंतर आहे साखर, तुम्ही कोणत्याही पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये गूळ वापरावा. तर जी आपल्या घरामध्ये आपण भांडी तेल वापरतोय सध्याला रिफाईंड ऑइल, त्याच्याऐवजी तुम्ही लाकडी घाणीचं तेल वापरलं तर सगळ्यात उत्तम. आणि त्याच्यानंतर जे आहे लास्ट, ती आपण जेवण बनवतो ती भांडी, तर ती भांडी मातीची भांडी असावी. मग आता जास्त प्रमाणामध्ये ॲल्युमिनियमचा वापर होतोय, कुकर असेल किंवा त्याच्यामध्ये ब सगळ्या प्रकारची भांडी आहेत ॲल्युमिनियमची, त्याऐवजी तुम्ही मातीची भांडी वापरावी. तर ह्या पाच गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की याच्यामुळे जर ह्या पाच गोष्टी महिलांनी बनवल ब-, बदलल्या आपल्या घरातील, तर याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आजार येणार नाही, ती परिवार सुरक्षित राहील, ती महिलाचं आरोग्य सुरक्षित राहील.
ताई, आपण जे हे क्षेत्र निवडलं, योग क्षेत्र, की हर घर योग हा जो कार्यक्रम उपक्रम आपण हाती घेतला आहे, यामध्ये आपण येण्यामागचं कारण काय, कसे आलात आपण या क्षेत्रात?
अ, सर, काही वर्षांपूर्वी ना लग्न झाल्यानंतर ना माझं मी मुंबईला गेले होते, तर टाटा हॉ-, हॉस्पिटलच्या बाहेर थोडंसं, अ, तिथे आम्ही गेलो होतो. तर तिथे अशी एक भयान परिस्थिती बघायला भेटली की हॉस्पिटल पूर्ण हॉस्पिटल पेशंटने भरलेलं होतं, कॅन्सरच्या पेशंटने भरलेलं असून सुद्धा फुटपाथवरती सुद्धा सगळे लोक होते. खूप अशी भयान परिस्थिती, हृदयद्रावक घटना ती बघायला भेटली. त्याच्यानंतर, अ, ग्रामीण भागामध्ये गावाकडच्या बाजूला नातेवाईक असतील किंवा, अ, समाजामध्ये काही अशी लोकं आहेत की अशी बघायला भेटली की जमीन विकून त्यांच्याजवळचे सोने किंवा त्यांच्याजवळ काही पैसे असतील ते खर्च करून सुद्धा काही काही त्यांची पैसे जाऊनही त्यांची लोकही वाचली नाहीत त्या कॅन्सरसारख्या आजारामुळे. तर अशा भयान परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की सगळ्यात याच्यातून एकच तुम्हाला एक आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी तुम्ही योग करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेळ तर कोणासाठीच नाहीये सर, कोणाकडेच नाहीये, पण स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे आणि तो आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी काढायचा आहे. तर मी एवढं सांगू शकते, श-, सांगू शकते आपल्या चॅनलच्या माध्यमातून की स्वतःसाठी वेळ काढा, अर्धा तास का होईना पण स्वतः योग आणि प्राणायाम रोज करा.
ताई, आपण हे जे योगाचं कार्य करत आहात, हर घर योग, या कार्यासाठी आपल्या कुटुंबातून आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य होतं? तुम्ही प्रसिद्धीपासून खूप लांब आहात, आज महाराष्ट्रभर आणि या नवी मुंबईमध्ये तुमचं कार्य मोठं आहे, कशा पद्धतीने थोडक्यात सांगा.
सर, अ, आम्ही वारकरी संप्रदायाचे अनुयायी आहोत. आमचे अ, आजोबा वैकुंठवासी पांडुरंग महाराज घाडगे खूप मोठे श्रेष्ठ कीर्तनकार होऊन गेले. त्याच्यानंतर अ, माझे सासरे वैकुंठवासी किसन महाराज घाडगे हे योग आणि ध्यान याच्या या साधनेतून ते परमेश्वराला प्राप्त झाले, परमेश्वर स्वरूप प्राप्त झाले ते. तर अ, त्याच्यानंतर माझे सासरे मामा माझे अ, गुरुवर्य सुभाष महाराज घाडगे यांच्या सानिध्यात आम्ही वाढलेलो आहोत. तर अ, त्याच्यामुळे हे अ, आमच्या घराचा वारसाच आहे वारकरी संप्रदायाचा. त्याच्यामुळे ही जे ध्यान जे आहे, अ, ध्यान साधना हे आमच्या घराकडूनच आहे मला, म्हणून मी या क्षेत्रात.
मॅडम, आपण जे योग, हर घर योग हे पोचवण्याचं कार्य किंवा लोकांपर्यंत योग कसा पोचवता आणि कसं पद्धतीने काम करता?
अ, सर, आपलं नवी मुंबई, महाराष्ट्र, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, ठाणे, पश्चिम महाराष्ट्र, ग्रामीण भागामध्ये सुद्धा सात दिवसांचे आम्ही निवासस्थानी शिबिर असतील किंवा पंधरा दिवसांचे निवासस्थानी शिबिर या माध्यमातून आम्ही शिबिरं घेऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन शिबिरं घेऊन हे योग प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपली शिबिरंही जास्त संख्येने असतात, खूप लोकसंख्याही त्याच्यात उपस्थित असते. सात दिवसाच्या शिबिरामध्ये सुद्धा पंधरा
ताई, आमच्या दर्शकांना तुमचा हा जो प्रवास आहे, या क्षेत्रात तुम्ही आला आहात, तर याच्यासाठी आपण काय प्रशिक्षण घेतलेलं आहे, कशा प्रक- प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे?
वारकरी संप्रदायाच्या अभ्यासाबरोबर भगवद्गीतेच्या चिंतनानंतर डी वाय पाटील युनिव्हर्सिटी योगशास्त्र विभाग, त्याच्यानंतर सोम के जे सोमय्या युनिव्हर्सिटी योगशास्त्र विभाग आणि नंतर जे माझं जी झालं शिक्षण ते कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक. तर याच्यानंतर मला आचार्य ही पदवी योगशास्त्रामध्ये प्राप्त झाली सर. तर त्याच्यामुळे हा माझा इथपर्यंतचा प्रवास आहे.
ताई, नवी मुंबईतील तसेच महाराष्ट्रातील तमाम महिला वर्गांना आपण महिला दिनानिमित्त काय संदेश देऊ इच्छिता?
अ, सर, आपलं जे केंद्र आहे दिव्य योग केंद्र, ते कामोठे सेक्टर सहामध्ये आहे. तर मी तिथं असते. तुम्ही मला आवाज द्या, कोणीही महिला असतील, सोसायटी असेल किंवा घरी येऊन असेल तर तिथपर्यंत आम्ही पोहोचणार. तर त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांच्यासाठी सुवर्णप्राशन डोस हा आपल्याकडे महिन्यातून एकदा गुरुपुष्य अमृत योग, पुष्य नक्षत्र ज्या दिवशी असतो त्या दिवशी आपण मुलांच्यासाठी महिन्यातून एकदा सुवर्णप्राशन डोसही देतो आणि महिलांच्यासाठी आम्ही सदैव आहोत. त्यांनी आम्हाला हाक मारावी, आम्ही तिथपर्यंत पोहोचू.
आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमामध्ये आपण आपला अमूल्य वेळ दिलात आमच्या दर्शकांसाठी, त्याबद्दल आपले MAHASANGHARSH NEWSच्या माध्यमातून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद मॅडम.